खूप दिवसानंतर ना यांनी फरमाईश केली आहे छोले खाण्याची. एक काम करायचं आहे, भारतातून मी आत्ता ही साडी जी मागवली होती तर या साडीला आता मला हाताने शिलाई करायची, कारण हिला तिथे पिको फॉल असं काहीच केलेलं नाही आहे. तर छोलेच्या भाजीसाठी मी येथे सुक्का गरम मसाला भाजून घेते.
Mommy!
अरे बापरे,
I'm proud of you.
Chole bhature.
Wow.
सुप्रभात मंडळी, कसे आहात? अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, मजेत आहोत. सकाळची गडबड चालू आहे आणि या गडबडीतच मी सुरुवात केलेली आहे आपल्या आजच्या ब्लॉगला, कारण दिवसभर खूप बिझी बिझी असा दिवस जातो आणि मग खूप वेळ असं होऊन जातं की अरे ब्लॉग रेकॉर्ड करायचा राहूनच गेला, बऱ्याचदा असं होतं. तर म्हटलं की आज कामं करता करता सुरुवात करूया, म्हणजे उशीर होणार नाही. तर आता मी कॉफी बनवते यांच्यासाठी आणि हा मस्त असा कप यांना ऑफिसकडून मिळालेला, कस्टमाइज असा. चला, आणि आत्ता जाऊन लागणार मी माझ्या घरातल्या सगळ्या कामांना आवरावर करायची खूप, कारण की दोन दिवस खूप मी इकडे तिकडे बाहेर होते आणि अजून पुढचे दोन दिवस पण फार बिझी जाणार आहेत. त्यामुळं आज आज कुठे बाहेर जायचं नाही आहे, त्यामुळं आज म्हटलं घर क्लीन करूया आणि त्याचबरोबर कपडे वगैरे घड्या घालायच्या आहेत. खूप सारे कपडे धुवायला पण लावलेत, त्यामुळं ते पण कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेईल, म्हणजे की विकेंडला जास्त काम असं काही पडणार नाही. तर आत्ता जाऊन आमची बरीच माझी सगळी साफसफाई झाली, म्हणजे की दोन बेडरूम क्लीन करून झाल्यात, वरचा सगळा भाग आवरून झालेला आहे, फक्त मुलींच्या रूममधले कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी आहेत. पण त्याच्या आधी एक काम करायचं आहे, भारतातून मी आत्ता ही साडी जी मागवली होती तर या साडीला आता मला हाताने शिलाई करायची, कारण हिला तिथे पिको फॉल असं काहीच केलेलं नाही आहे, तशीच साडी आणली आहे. त्यामुळे मग आता उद्या हळदी कुंकाला नेसायचं आहे, तर तिला हातानेच मी तिचं ब्लाऊज पीस कट करते आणि छोटीशी अशी शिलाई करून तिचा पदर फक्त छान करते, म्हणजे जेणेकरून छान दिसेल साडी. आणि जसं शिलाई वगैरे मला येते, माझे बाबा टेलर असल्यामुळे हा शिलाई करणं, शिलाई काम मला सगळं जमतं, त्यामुळे फक्त इथं मशीन नाही आहे माझ्याकडे, परंतु ते मी हाताने असा गोट घालेल बारीक असा, तर बघूया जमते की नाही. आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालता घालता तर मध्येच मी जाऊन लंच करून आलेली आहे. थोडी अजून कपडे बाकी राहिलेली आहेत, मुलींची पण रूम आवरायची, परंतु बारा वाजले की भूक लागते आणि मग मी माझं ऑन टाईम सगळं खाऊन पिऊन घेत असते. उपवास आहे आज गुरुवार असल्यामुळे मी शेंगदाण्याचा लाडू केलता, गुळ आणि शेंगदाण्याचा, तो खाल्ला. तर बघते आता ह्याला छान शिवता येते की नाही हातावरती ते. त्याकडे असं शिलाई दोरे सगळं काही असतं इथे, ते आपल्याला लागतंच, फक्त मशीन नाही आहे आता. ठीक आहे, काळा दोरा पण आहे, सुई पण आहे छोटी हा शिलाईची. Het mooit vie,
Heit moit feet.
Pak jij jas, pak jij tas
Pak jij jas? Pak jij tas?
en pak jij fiets.
Pak jij fiets?
We gaan.
We gaan.
काय नाही करायचं, काम नाही करायचं आहे ना. ओके, तर मी आता मुली बसलेल्या आहेत, काहीतरी त्यांचं चालू आहे स्टडी, थोडंफार थोडंफार करत बसल्या, तोपर्यंत मी स्वयंपाकाला लागते. म्हणजे त्यांना काय स्वयंपाक नाही करायचा, आईला भूक लागली ना, मग रात्री काय जेवायचं, तू तर ॲपल खाते आता. तर आज स्वयंपाकामध्ये मी बनवत आहे कारलं, भरलेलं कारलं बनवणार आहे. खूप दिवस झालं आणि ही एक अशी भाजी आहे जी फक्त मी खाते घरामध्ये, हे बाकीचे तिघंजण कोणी खात नाही, तर मला हवी त्याप्रमाणे मी ती बनवत असते. कधी कारल्याच्या चकल्या किंवा कधी भरलेलं कारलं. तर आज होय पुरणपोळी वाली लाडकी. याच्यात मी आहे ना लसूण, शेंगदाणे, मीठ, काळा मसाला आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे छान बारीक याचा मसाला तयार होतो. तर चिंच गूळ घातलं ना जरासं, खूप छान टेस्ट येते, त्यामुळं मग मी
मला वाटलं आणि हे हॉट सॉस होता.
नाही. हे बघा, असं मस्त खरपूस कारल्याची भाजी तयार झाली आहे. आणि मुलींचा गोंधळ बघा.
दिसलं होतं माझ्या स्कूलमध्ये, अजून राहिलं होते त्या ते असं गोल ते बॉक्स मध्ये ते.
आज आम्ही काय केलं स्कूलमध्ये,
असं असं
एवढं हळू नाही, मीडियम लाईक मी बोलते तसं.
हां हम्म
ओके,
आज मी आज माझ्या फ्रेंड्सला वाटले ते ते व्हाईट ते असं व्हाईट होल होतं ना, त्याच्यात ते स्पायडर ते फुल केलं असं असं त्यांना वाटलं.
मी सांगते काय झालं ते नाही सांगलं. इथे एक बॉक्स होता, तिकडे असे दोन होल होते, एक ॲनिमल होता त्याच्यात आणि हा असं गेस करतो कुठला ॲनिमल होता.
हम्म हम्म हम्म
सब मुलांना ट्रँचुला होता. असं एक
नाही, पण नाही, ट्रांचुला नव्हता.
हळूच हळूच पुढे येऊन सांग.
ट्रँचुला म्हणजे स्पायडर.
नाही, ट्रांचू मी सांगते.
हो सांग.
अम, ते एक दोन हॉल होते, त्याच्यात एक स्पाय बॉक्स मध्ये ते त्याच्यात एक वाटलं असं, असं माझ्या फ्रेंड्सला वाटलं ते त्याच्यात एक स्पायडर होत मोठावाला, असं असं ते असं खूप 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 मोठावाला असं.
हम्म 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 इकडे आता कारल्याची भाजी होत आलेली आहे ऑलमोस्ट. आणि मी आता यांना विचारलं त्यांना काय खायचं आहे डिनरमध्ये, आणि खूप दिवसानंतर ना यांनी फरमाईश केली आहे छोले खाण्याची. तर मी आता मस्त अमृतसरी छोले बनवते. भटुरे बोलले पण भटुरे होतील की नाही एवढ्या जव लवकर, कारण त्याला पीठ त्याचं भिजवून ठेवावं लागतं. मी बघते आता कशा प्रकारे होते, किंवा मग पुरी आणि छोले बनवेल. तर चला बनवून घेते. आणि छोलेची खूप वेळा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली, त्यामुळे आता मी पटकन बनवून घेते. माझ्याकडे असं रेडीमेड छोले आहेत, म्हणजे मी भिजवलेले असतात ते, तुम्हाला भिजवायची गरज पडत नाही, त्यामुळे ते आता फक्त शिजायला घातले की पटकन शिजतील. त्यामुळे आता मी पटकन मसाला तयार करते, छोल्याची भाजी बनवून घेते आणि पुरी किंवा मग भटुरे दोन्हीपैकी एक काहीतरी करते. तोपर्यंत हे कारलं मस्त असं कमी गॅसवरती खरपूस असं भाजून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. छोल्याच्या भाजीसाठी मी येथे सुक्का गरम मसाला भाजून घेते. तो दोन चार सुक्या मिरच्या आहे, धने, थोडेसे जिरे, काळी मिरी, आणि याला छान भाजल्यानंतर ना याचा मसाला करून घ्यायचा. रेडीमेड मसाला पण वापरू शकता, आता नाही आहे तर घरचा ताजा मसाला वापरल्यानंतर ना छोलेची भाजी खूप टेस्टी होते आणि ताज्या मसाल्याची गंमत असते काही वेगळी. छोलेची भाजी बनवायची म्हटलं की लोखंडाची कढई ही आलीच. लोखंडाच्या कढईमध्ये मस्त बनते छोलेची भाजी. खडे मसाले जे आत्ता भाजलेले आहेत त्यांची खूप छान अशी पावडर झाली आहे बघा, मस्त वास सुटला आहे गरम मसाल्यांचा. आता तेल गरम झालं की त्यात तेजपत्ता घातलेला आहेच, मग हा कांदा घालणार आहे. कांदा मस्त परतून घेणार आणि नंतर ना मस्त छोल्याची भाजी. आज आम्ही शर्वरीला एकटीला आधी शॉपला पाठवलेलं ब्रेड आणण्यासाठी आणि ती तयार झाली. तिला मी हळूहळू शिकवते साऱ्या गोष्टी आणि मग मी हळूच लपत लपत तिच्या मागे आली की ती खरंच जाते का, घाबरते का, कारण फर्स्ट टाईम पाठवले तिला. आणि ती येस, हे बघ आमची शरू आज फर्स्ट टाईम ब्रेड घेऊन आली आहे. Good job Sharvari, I am so proud of you Sharu. किती पैसे दिले माघारी?
नाही.
काउंट कर.
Five,
Fifty cent,
fifty five,
one euro.
fifty six and seventy three.
तुला बाबाने किती दिलेले euro? Three euros दिले ते. तुला परत किती दिले? One euro seventy five. ह्याच्यात सगळं दिलेलं असतं. ठीक आहे, चल. कसं वाटलं तुला आज फर्स्ट टाइम?
छान.
पळत आली का तू?
हा.
किती छान. आता यावेळेस मम्मा आलते, आता नेक्स्ट टाइम नाही येत बघायला तुला. खूप छान वाटते. असे छोटे छोट्या स्टेप्स मुलींना खास करून शिकवणं फार गरजेचं आहे. त्यांना एकदम स्ट्रॉंग बनवणं फार गरजेचं आहे. आणि
आणि मम्मा जाताना ही फाईन दिसली जाताना इथे.
हम्म. वाव शरू, <laughs> घराजवळच आहे आमच्या सुपर मार्केट, परंतु आता फर्स्ट टाइम आलेली ती.
Mummy!
अरे बापरे,
<laughs> Proud of you.
डॅडीला बघ किती भारी वाटलं. घाबरट आहे, अंधारात गेली पटकन. मी बघितलं हळूच बाहेरूनच, तर तिला दिसली मला शरू आलेली तिथं काउंटरवरती पेमेंट करताना.
नाही दिसले तू.
मी परत हळूच गुपचूप मागे येऊन थांबले तिथे इंटर टॉईसच्या तिथे. <laughs> डॅडी घाबरले होते ना, अंधारात गेली की नाही, बसली लपून
मला वाटलं अंधारात जाते, मला वाटलं चेष्टा करते असं वाटलं होतं दीदी.
की मी जाते मी
मी असं ठिकाणावर परत जातो, मी घाबरते कधी गेली.
किती छान दीदी, this is really good news.
<laughs>
मी पण सकाळी गेलो होती बत्ती झाला.
अरे बापरे, हे बघा लगेच याला पण.
ह्याला दिसलं मला की तुम्ही पण चालला का आता?
हा
आपण दोघे आता.
हे घ्या छोले भटुरे.
वाव,
<laughs> भटुरे पण ट्राय केलेत, पण माहीत नाही झालेत की नाही चांगले.
thank you.
तर तुम्ही आता हां जेवा आता आरामात.
दिसतंय तरी छान,
आवडली की नाही?
मस्त झाली होती एकदम सुंदर.
<laughs>
तिथे योग संपली पण भाजी सगळी.
मस्त झाले आणि भटुरे पण खूप छान झाले, एकदम जाळीदार टम्म फुगलेले. आणि राहवलं नाही, आहोंचं जेवण झालं. मी आता उपवास सोडायला बसलेली आहे. मस्त छोले भटुरेचा आनंद घेते. तर कारलं पण छान झालं आहे. तर छोले भटुरे आणि कारलं हे कॉम्बिनेशन थोडं ऑड वाटलं असतं, म्हणून मी कारलं आता उद्या खाणार आहे. उद्या संपवेल भाकरी बरोबर छान. आता फक्त छोले भटुरेचा आनंद घेते. मुलींना झोपून आलात का तुम्ही?
नाही जागेत अजून ते झोपते एवढं लगेच एक सेकंदात कोण झोपतंय एवढं.
मग जागेच आहेत. काय शोधताय? रिमोट?
रिमोट शोधतोय ना, बसते रिमोटवर.
ओके. इंडियामध्ये साडेबारा वाजले, आमच्या इथे आठ वाजलेत.
Thank you. आणि आता मी शेकत शेकत माझ्या मैत्रिणीने रसमलाई दिलेली आहे, ती रसमलाई आता आम्ही खाणार आणि सोबतच हे पाताल लोक सीझन टू पाहणार आहोत. तर हा होता आजचा आमचा दिवसभरातला व्लॉग आहे. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. बाय बाय, शुभरात्री.